नमस्कार नमस्कार नमस्कार. हे एवढं चेकाळताय तेवढंच मी पण चेकाळलोय, कारण आज मी इथे आलेलो आहे माझं लग्न ठरवायला. वयाची तीस वर्ष एकट्याने थंडी सहन केली, एकट्याने पाऊस सोसलाय. उन्हाळ्याचं नको बोलूया, चला. आज मी इथे आलेलो आहे एक मुलगी बघायला. एवढाच उत्साह आहे मला मित्रा, एवढाच. फक्त मुलगी हो म्हटली पाहिजे. आमच्या घरातल्यांनी लग्न ठरवलेलं आहे. आम्ही आज इथे भेटणार आहोत. ती आली की मी तिला म्हणणार चल लग्न करूया. ती म्हटली चल लग्न करूया. इथून तडक समोरच मंदिर आहे. मंदिरात जाणार, लग्न करूनच बाहेर येणार. गडी ऐकत नाही, गडी ऐकत नाही. बघूया ती कधी येते.
वाचवा! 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 चोर! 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 चोर!
ए, मी नाहीये चोर. चोर कुठे आहे चोर?
तिकडे गेला.
मग तिकडे गेला तर माझ्याकडे बघून कशाला चोर चोर बोलताय?
ते थोडेसे दिसता ना तुम्ही.
काय चला माझ्या आईबापाची पुण्याई आहे, काय चेहरा दिलाय मला. माझ्याकडे बघून पहिला शब्द काय येतो तर चोर. चोर नाहीये मी. एक मिनिट, एक मिनिट मॅम, तुमचा चेहरा जरा ओळखीचा वाटतोय.
पण मी नाही ओळखलं तुम्हाला.
पण मी ओळखलंय तुम्हाला. तुम्ही शिवाली?
अय्या, तुम्ही पण शिवाली?
हो. नाही, मी कसा असेल शिवाली? मी तुम्हाला म्हणतोय की नाही, तुम्ही शिवाली, तुम्ही शिवाली.
हो, मी शिवाली.
मग मी ओळखलं तुम्हाला, मी पृथ्वी.
तुमचा चंद्र कुठे आहे? सॉरी, माझा सेन्स ऑफ ह्युमर जरा जास्तच चांगला आहे.
नाही नाही, I don't mind, I don't mind. मला अशी सेन्स ऑफ ह्युमर असलेली मुलगी हवी होती. फार आनंद वाटला. ओळखलं का मला? आज आपण इथे लग्नासाठी भेटणार होतो. तुमच्या आईने तुम्हाला पाठवलंय, माझ्या आईने मला पाठवलंय.
अय्या हो, तुम्ही पृथ्वी.
येस.
बरं झालं तुम्ही भेटलात. मला तुम्हाला सांगायचं होतं की मी तुमच्याशी लग्न नाही करू शकत. मला तुमच्याशी लग्न नाही करायचंय.
काय करू मी?
माईक वर करा सध्या.
का नाही करायचंय माझ्याशी लग्न?
मला मला माझं शिक्षण पूर्ण करायचंय, मला लग्न नाही करायचंय.
अरे शिक्षण होईल ना पूर्ण?
नाही, मला खरंच शिकायचंय.
अहो आता माझ्याकडे बघा, मी एवढा शिकलो, करतो का इथे येऊन स्किट? मुद्दा काय आहे, शिक्षण होईल हो, पण आधी लग्न करा ना. मला पण जोराचं लग्न लागले, चला लग्न करा.
अहो काय करताय तुम्ही? मला खरंच नाही करायचंय हो लग्न.
नका ना नकार देऊ प्लीज, होकार द्या ना, मला तुम्ही फार आवडता.
मला माझं शिक्षण पूर्ण करायचंय हो, असं नका करू.
ऐका ना, एक सांगू, मला तुमच्याशी लग्न का करायचंय माहितीये?
हम्म. का?
कारण तुम्ही फोटो जितक्या सुंदर दिसता ना तितक्याच सुंदर प्रत्यक्षात दिसता.
मी पण एक सांगू,
सांगा ना,
तुम्ही फोटोतच बरे दिसता.
हे असं बोलाल तुम्ही मला?
सॉरी सॉरी तुम्हाला राग आला असेल तर, पण मी मी असंच बोलते, मी स्पष्ट वक्ती आहे. माझ्या मनात जे येतं ते मी बोलून टाकते.
And I like that.
म्हणजे
मला हे आवडतं, मला स्पष्ट वक्ती माणसं आवडतात, जे मनात तेच ओठावर. मला तुम्ही आवडलेला, चला लग्न करू.
अहो अहो असं काय सारखं सारखं ऐका ना, तुम्ही फार वेगळे आहात हो.
म्हणजे
माझा बंटी असा नव्हता. मी बंटी म्हणाले का?
तुमचा कोण असा नव्हता?
बंटी
बंटी कोण आहे?
माझा एकोणतीसावा बॉयफ्रेंड.
हा अंक बोलताना भल्या भल्यांचा फंबल पडतो. एकोणतीसावा, तेवढे तुमचे बॉयफ्रेंड झाले?
हो,
एवढे बॉयफ्रेंड कसे काय?
माझ्या आईने मला सांगितलंय कधीच कोणाला नाही म्हणू नये. माझी आई आजपर्यंत माझ्या बाबांना कधीच नाही म्हणाली नाही. आम्ही बारा भावंड आहोत.
तुमच्या वडिलांना कोणीतरी ब्रेक ही संकल्पना समजावायला हवी.
हो
नाही हरकत नाही, असू द्या तुम्ही किती भावंड, पण मला तुम्ही आवडलेला आहात.
नाही हो, मला मला नाही करायचं लग्न.
प्लीज ना.
मी तुम्हाला हजारदा सांगते, मला माझं शिक्षण पूर्ण करायचंय, मला ते करू द्या बस.
अहो शिक्षण पूर्ण होईल. आणि मला सांगा, असं असं कुठपर्यंत शिकलाय तुम्ही?
कॉलेजच्या गेट मागे,
कुठपर्यंत शिकलाय तुम्ही?
कॉलेजच्या गेट बाहेरपर्यंतच.
म्हणजे
म्हणजे तो माझा संतू होता ना,
संतू?
त्याने कधी मला कॉलेजमध्ये जाऊच दिलं नाही. कॉलेजच्या बाहेर कटड्यावर बसूनच माझा अभ्यास घ्यायचा.
मी दोनशे टक्के सांगतो, हा संतू फक्त आणि फक्त बायोलॉजी शिकवत असणार
अय्या, तुम्हाला कसं माहित?
तुमच्या केमिस्ट्रीवरून.
अय्या,
पण मला तरीही चालेल, मला तुमच्याशीच लग्न करायचंय.
अहो नाही हो, मला माझं शिक्षण पूर्ण करायचे, प्लीज हट्ट करू नका.
असं काय कमी आहे माझ्यात मला सांगा की तुम्ही मला नाही म्हणता?
सगळंच तसं नाहीये बघा, माझं ना स्वप्न होतं लहानपणापासून की माझं लग्न ना असं एक फिल्मी मुलाबरोबर व्हावं.
ए
त्याने मला असं फिल्मी पद्धतीने प्रपोज करावा, माझ्यासाठी गाणं गावं, किंवा तो सीन आहे ना, असं दोघं आपण समोरून चालत येतो, एकमेकांना आपटतो, रुमाल पडतो, मग तुम्ही तो उचलता, मला म्हणता हा रुमाल तुमचा आहे का?
हा.
मग मी म्हणते हो, आणि मग रुमाल घेताना हाताला हात लागतो, इश्श. आणि मग आपल्यात कुचू मुचू कुचू मुचू.
ए, रोहित, हे हे एवढं केलं तर तुम्ही मला पटाल? तुम्ही लग्नाला होकार द्याल?
कदाचित कदाचित.
मग मी हे करतो ना, मी खूप फिल्मी आहे.
ट्राय ट्राय करा, पण मला नाही आवडलं तर माझ्याकडे option.
प्लीज एक yes, no problem, no problem. तुम्हाला नाही आवडलं तर तुम्ही सांगा.
ट्राय करूया.
जमल्यास आज तुमच्या भावाची हळद लागूच द्या. एक romantic music please. Excuse me, हा रुमाल तुम ओय ओय ओय, अरे असं काय करता? ठरलं ना आता मी रुमाल पाडणार, तुम्हाला म्हणणार की बाबा हा रुमाल तुमचा आहे का? तुम्ही येणार म्हणणार नाही माझं नाहीये. अय्या, मग मी तुम्हाला देणार आणि हाताला
सॉरी सॉरी, मला संतूची आठवण आली, माझी पावलं.
नका नका ना तुम्ही त्या संतूच्या नादी लागू.
आपण परत करूया, परत करूया. Sorry sorry.
Santosh किती काय काय म्हणतोस. हा, हे पुन्हा एकदा करूया प्लीज. छान रोमॅन्टिक वाजवा. हा, एक्सक्यूज मी, हा रुमाल तुमचा आहे का? ओय ओय ओय, इकडे या. मी विचारतोय हा रुमाल तुमचा आहे का? तिकडे काय करताय तुम्ही?
आ आ आ
ओय, हे काय काढलंय मधनं?
ते इम्प्रोवाइज करतो ना कॅरेक्टर.
अरे नका ना करू कॅरेक्टर इम्प्रोव्हाइज, त्यापेक्षा लग्न करा ना माझ्याशी.
मला नाही करायचंय, तुम्ही नाही माझ्या स्वप्नातल्या राजकुमारासारखे दिसत.
अरे आता स्वप्नातला राजकुमार कसा दिसायला हवा आणि त्याने कशा पद्धतीने प्रपोज करायला हवा मला सांगा.
इकडे कोणी आहे का? इकडे कोणी आहे का जो मला प्रपोज करेल?
एक मिनिट ऐका, शर्यत माझी आहे.
त्याने प्लीज या ना, इकडे या ना.
ऐका, शर्यत माझी आहे, तुम्ही वेगळेच कसे जिंकवताय? ऐका,
कोणी आहे का मला प्रपोज करेल वेगळ्या पद्धतीने? प्लीज त्याने इथे या, यांना दाखवा कसं प्रपोज करायचं असतं ते. या या या. आता बघा,
अरे मला पैसे देऊन बोलावलंय इथे तुला प्रपोज करायला. मला
हँड माईक आहे आपल्याकडे, हँड माईक.
हँडमाईक आहे साऊंड डिपार्टमेंट आपल्याकडे.
हॅलो, तुमचं नाव काय आहे? हे घ्या ना.
तुमचं नाव काय आहे? हर्षद. अरे सर,
हर्षद म्हटल्यावर ईश्वर, छान आहे.
ऐका ना हर्षदजी, तुम्ही असाल हर्षद, पण तुमच्या येण्याने माझ्यासाठी माहोल अख्खा दुःखद झालाय की नाही मला सांगा.
इकडे या ना.
मी तिला प्रपोज करायला आलोय, तुम्ही कशाला आलात मला सांगा.
पृथ्वीजी प्लीज त्यांना करू दे ना. तुम्ही इथे या. तुम्ही मला प्रपोज करायला आलात, काय करणार आज माझ्यासाठी?
माईक धरा, माईक. लग्न करतायत, माईक धरा आधी.
माझ्या कानात सांगतात लग्न झालंय माझं तरी मी आलोय. बरं काय करणार? गाणं गाणार, डान्स करणार
की बायकोचा मार खाणार?
प्रपोज करा, ट्राय तर करा. तुमच्या बायकोला कसा केला होता?
मॅरेज, अरेंज मॅरेज आहे.
म्हणून ती कस इथे पूर्ण करतायत. करा ना प्रपोज.
हर्षदजी, तुम्ही एकतर माझ्या शर्यतीत आलेला आहात, प्रपोज करायचं असेल तर पटकन करा आणि रिजेक्ट होऊन जा.
चला मी रेडी आहे. Music please. Thank you, thank you so much.
दादा मला एक वहिनी, दादा मला एक वहिनी. हा काय म्हणताय? माईक माईक जवळ धरून बोला. जाऊ का घेऊन त्यांना?
अय्या, माझे पप्पा येतील बाहेर.
मला बाकी काही बोलायचं नाही. वहिनी जिथे कुठे असाल तिथून पुढे या. आज कोण कोणाला घेऊन जाणार आहे मला प्रत्यक्ष पाहायचं आहे.
Thank you Harshadji, thank you so much.
तुम्हाला आवडले ते?
मला असं वाटतं की मी आणखी चॉईस ठेवावी दुसरी.
धन्यवाद. छान. हा, माझ्या शर्यतीत या. छान.
कोणी आहे का आणखी? तर पटकन पळत पळत या ना.
अरे तू तिसरीत आहेस रे गधड्या. आई शिशी झाली असं म्हणावं लागतं तुला. तू हात वर करतोय.
ये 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 प्लीज ये. गाणं किंवा डान्स करणार असशील तरच ये. I love you काय सगळेच म्हणतात. कोणी आहे का? या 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 ये, चल ये ये लवकर ये. गुलाबी साडीवर कोण नाचणार आहे? गुलाबी साडी.
कोणी येतंय खरंच? कोणीतरी येतंय प्रपोज करायला?
अरे बापरे, ये. कितवीत आहेस तू?
ए बाळा, ए थांब थांब, ये इथे पुढे ये. तू शिड्यांवरच चढ फक्त, बाकी मी तुला सांगतो तू कुठे असायला हवंस. ए बाळा, या स्टेजवर आता जी मुलं येत आहेत ती आपल्या वर्ग शिक्षिकेला गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा द्यायला नाही येत आहेत. चल खाले, चल खाले.
ए, येऊ दे ना.
वा
तुला काय करायचंय?
काय आहाहा, काय काय काय
तुम्ही बोला
बाळा, तुझं नाव काय आहे?
शिवशंकर पाटील. हा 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 हा.
शिवशंकर पाटील. पाटील ऐकत नाही गेला. बर, आणि कितवीत आहेस तू?
हा, नववीला गेलोय आता.
नववीला गेलास. पायथागोरसचं प्रमेय सांग रे जरा. हा, दोन पाय आर कंस हे पायथागोरसचं प्रमेय आहे का सगळ्या?
दोन पाय.
I love you म्हणता येतोय तुला, पायथागोरसचं प्रमेय येत नाही होय? हा? मग काय म्हणणार आहेस? या म्हणलं, चल खाले.
बरं, कोणीच असा मर्द नाहीये का इकडे?
हो, मी आहे, मी आहे, मी प्रपोज करणार, बाकी कोणात हिंमत नाही, मला वाटत नाही.
चॅलेंज आहे हा आता. मला वाटतं इकडे कोणीतरी असावं एखाद दुसरं. या पटकन.
इकडे मागे कोणीतरी आहे, मागे कोणीतरी आहे.
कोण आहे?
ये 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 ये.
ये. पडाल पडाल. बरं तुम्ही
मित्रा, नाव काय तुझं?
गौरव.
गौरव. काय करणार आहेस?
फक्त बोलणार मी, बोलणार.
काय करणार? फक्त बोलणार? काय वक्तृत्व स्पर्धा आहे? ते मुलगा शोधते लग्नासाठी, तू फक्त बोलणार आहेस.
ते स्क्रिप्ट मध्ये सांगितलं तू फक्त बोल.
ए
कोण रे स्क्रिप्ट देत याला मागे?
बरं, मी रेडी आहे गौरव, तुम्ही मला प्रपोज करा.
तू कल्याणची, मी डोंबिवलीचा.
अरे बापरे. बरं
तू कल्याणची, मी डोंबिवलीचा. इथे मंदिर आहे, लगेच हो म्हण, आपण आत्ता जाऊ.
बरं,
हो म्हणतेस?
आणि नाही म्हणाले तर?
नाही म्हणाले तर
हे प्रपोज करतोयस गौरव?
इथे इथे उडी मारू.
अरे एवढं एवढं करणार आहेस माझ्यासाठी?
तिकडनं तिकडनं उडी मारू.
तिकडनं उडी मारणार आहे. कुणी आहे आणखी माझ्यासाठी उडी मारणार?
गौरव, फिल्मीपणा फिल्मीपणा दिसला पाहिजे रे तिला.
फिल्मी पण तू हो.
हो,
मला मला शाहरुख खूप आवडतो. जर मला तुम्ही शाहरुख सारखं प्रपोज केलं तर कदाचित मी तुमचा विचार करू शकते.
शाहरुख नाहीये.
मग
मग तू नवाजुद्दीन कर. आता तुला शाहरुख येत नाही म्हटल्यावर काय करशील?
नवाज करू.
अरे देवा, चल लवकर, लोक पळून दे.
एखादं गाणं गा माझ्यासाठी.
गाणं गायलं तर हे सगळे उडून जातात.
उडून जाऊ दे, मी तर थांबेन.
तो मारेल मला तिथे.
मारू देत प्रेमा.
ए, तू याला पटवायला आलाय का तिला पटवायला आलाय रे?
गाणं वाजणं सांगते, तू मारेल मला.
तू बघ, प्रपोज करणार असशील तर प्रपोज कर, नाही तर तडक चालता बघ.
भाई का दादा का सबका बदला लेगा रे तेरा भाई.
चल हो ते का नाही
हे बा, हे हे काय झालं, नवाजुद्दीन केलाय. बार्शीत सोमवारच बाजारात असतो हा. तीन रुपयाला मिळतो, तीन रुपयाला ह्याचा नवाजुद्दीन. चल बाहेर, चल बाहेर. प्रपोज करायला आलाय, चल बाहेर. काय बोलशील, काय बोलणार आहे शेवटचं, काय बोलणार आहेस? ए चल, ये देख, चल.
बरं, मी बार्शीतल्या मुलांना शेवटचा चान्स देते. खरंच कोणाला यायचं असेल तर या, नाही तर
आहे कोणी, कोणी आहे कोणाला खरंच हिंमत करायची?
या ना.
या या या.
हे बघा,
आता दोन पाय खाली आल्यात म्हटल्यावर चालायचंच आहे. या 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 या.
हीच वेळ आहे आपली कला दाखवण्याची. डान्स, गाणं, शायरी बिरी येत.
थांब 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 थांब.
आ
एक कोणतरी आलाय खंदा कार्यकर्ता.
बापरे, हँडसम आहेत. आ
नमस्कार,
नमस्कार,
नाव काय तुमचं?
बापरे, आई ग.
चेतन देशमाने.
चेतन. काय करणार आहात चेतनजी?
काय करू
काय?
एक सांगू का,
सांगा ना, दोन सांगा.
तुमची पिळदार मिशी बघून जीव हल्लाय हो.
असं आहे का? अजून पिळतो.
बरं, काय करणार आहात?
काय करू मॅडम, तुम्ही सांगा.
डान्स करता का माझ्यासोबत?
हो.
चला, माईक देऊन टाका, गुलाबी साडीवर नाचूया. चला गाणं. चल.
ए वडेपाव, ये दहाला दोन वडेपाव. धर हा पाव खा आणि गप्प बस. काय चला अवस्था केली, लग्नासाठी आलो होतो, पाव विकायला ठेवलाय. अरे जास्त पाव खाऊ नकोस,
नाही नुसतं पावडर खातो.
नुसता पाव खा, मग उद्या तुझे पाव भारी होईपर्यंत संडासात बस. चल चालता हो.
जाऊ येऊ का सर?
मग ए पाया पडतोस, चल बाहेर.
चेतनजी, खरंच सॉरी, पण मला तुमचा हा वाला डान्स नाही आवडला
अरे एक तरी आहे का तू हिला पटणार आहे? नाही तर मला तरी पट ग बाई, माझ्याशी तरी लग्न कर.
अजिबात. हे बघा, मला खरंच लग्न नाही करायचंय, मला शिकायचंय, मला माझं शिक्षण पूर्ण करायचंय आणि मी आज बार्शीत आले. तुम्हाला खरंच यायचंय का? चष्मा बिष्मा काढून येत आहे?
काय करणार आहात? गाणं गाणार आहात? गाणं गाल? शायरी येते का एखादी? बायकोला कसं प्रपोज केलेलं?
कोणाच्या?
अरे
तुमच्याच ना? नाव सांगा सर.
प्रशांत खराडे.
प्रशांत. मला अशांत करून मस्त आलात स्टेजवर. या या प्रशांतजी या. काय करणार आहात तुम्ही?
काय
माईक प्रपोज करा, करा बरं, करा प्रपोज करा, मलाच करा प्रपोज आता.
प्रपोज. मी रागाने बघायला लागलो. मला कसं करायचं?
पृथ्वीची बाजूला व्हा. एकच मिनिट, रेडी आहे मी.
चांद छुपा बादल में, शर्मा के मेरी जाना, सीने से लग जा,
चला आपापल्या घरी, भावाचा कुमार साधू बाहेर येतोय.
पल खा के मेरी जाना. गुमसुम सा है, गुपचुप सा है, मदहोश है, खामोश है, ये समा ये समा कुछ और है. चांद छुपा बादल शर्मा के मेरी जाना.
आई गं, एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या.
हॅलो वहिनी, हा वहिनी, हा प्रशांत भाऊ आहे तिथं, गुलू गुलू करतात कुठल्या तरी पुरीभर. मुंबईहून आणल्या पोरगी, मुंबईहून. भावानं काय केलंय, लाल रंगाचा टी शर्ट घातलाय, अख्खा बदामच घेऊन आलाय छाती भाव.
आलेत आले, कार्यक्रम पाहायला आले.
कुठे?
काय काय आलेत वहिनी, जरा हात वर करा, त्याच हाताने एक जोरदार मारा.
अय्या, माझ्या मोठ्या वहिनी पण आल्या आहेत.
ए प्रशांतजी परत मागे व्हा, लगेच लगेच मागे. अहो वाटत नाही का तुम्हाला माझं लग्न व्हावं?
उत्तर उत्तर त्यांचं मिळायचं ना.
सॉरी.
त्यांचं उत्तर मिळाल्यावर मी कुठे जाऊ मला सांगा.
नाही, पण तुम्ही एक मिनिट, तुमचं ऑलरेडी लग्न झालेलं आहे आणि मला दुय्यम स्थान नकोय तुमच्या आयुष्यात.
तुम्ही कॉम्पिटिशन ठेवली. Welcome. तुम्ही चॅलेंज दिलं म्हणून आलो.
आई ग, किती गोड. Thank you so much तुम्ही आला आणि इतक्या सुंदर प्रपोज केलं.
Thank you thank you Prashantji, thank you.
वहिनी खूप लकी आहात बरं का.
वहिनी आता हसतायत, नंतर आहे मग लाटणं कुठं आहे, पोलातनं कुठं आहे, लाटणं कुठं आहे, पोलातनं कुठं आहे.
नाही,
ए पिंट्या चप्पल दे.
अरे करा ना यार, तुमचं काय चाललंय? नाही करायचं तुम्हाला माझ्याशी लग्न?
नाही करायचं.
यातलंही कोणाशी लग्न नाही करायचं?
नाही, सध्या मला बार्शीतही कोणी दिसत नाहीये. हे बघा, मला माझं शिक्षण पूर्ण करायचंय.
स्वप्नील रास्ते काय आहे? काय आहे हे? बार्शीपर्यंत आणलं मला लग्नासाठी, एक मुलगी नाही पटत मला, याला काय अर्थ आहे स्वप्नील रास्ते?
ऐका ना पृथ्वीकजी, इकडे या.
हा
आज आपण बार्शीत आलोय की नाही?
आलोय.
इतक्या चांगल्या चांगल्या महिला आहेत, मुली आहेत, मुलं आहेत, शिकतात.
बरोबर. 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 बरोबर.
शिकू द्यात की मुलींना पण. काय बोलता, शिकलं पाहिजे की नाही? ही अशी कार्टी मुलं असतात. मुलींनी शिकलं पाहिजे आणि मुलांनी सुद्धा शिकलं पाहिजे. हा आगाऊपणा शिक्षण झाल्यानंतर करायचा. आज इथे बोलवलं त्या निमित्ताने एक मुलगी म्हणून मी सगळ्या बायकांना, मुलींना सांगते, खूप शिका, खूप मोठे व्हा आणि तुमचं आयुष्य आहे, तुम्ही खूप एन्जॉय करा आणि अशा मुलांच्या नादाला तर अजिबात लागू नका.
ए, ए, असं म्हणजे, ए, असं म्हणजे काय?